नमस्कार मंडळी, मी अमृता ओक. परिवार म्हणजे नेमकं काय? कुटुंबात नक्की किती व्यक्ती असाव्यात? या सगळ्याबद्दल मला एकदा खूप छान वाचायला मिळालेलं. स्वामी गोविंददेव गिरी, जे आत्ता अयोध्येमध्ये पण आपलं मंदिर झालं त्याच्या प्रमुख समितीमध्ये आहेत, त्यांचं एक पुस्तक मी वाचलं होतं आणि त्याच्यात परिवाराचा अर्थ त्यांनी खूप छान सांगितला होता आणि गोकुळ या शब्दाचाही अर्थ सांगितला होता. तर हे दोन्ही मी वाचून दाखवते. आपण एखादं घर भरलेलं बघतो, सगळे सुखा समाधानाने नांदत असतात. आपण लगेच म्हणतो अगदी गोकुळासारखं आहे. हा गोकुळ शब्द मुळात भागवतातला. या गोकुळाचं वैशिष्ट्य काय आहे? तर आपणा सर्वांना ठाऊक आहे की ह्या भागवताच्या कथेत भगवान श्रीकृष्णांच्या जन्माचा उत्सव होतो. आणि आपण कथेत ऐकलेलं असतं की नंदाघरी बाळ जन्माला आलं. मग ही बातमी गोपांनी ऐकली, गोपींनी ऐकली, सगळे धावले आणि सगळ्यांनी मिळून उत्सव केला. पण नंदाघरच्या ह्या बाळावर 6व्या दिवशी आपत्ती आली. त्याही प्रसंगी आपण काय ऐकतो तर सगळं गोकुळ धावत आलं. त्या ठिकाणचं वर्णन फार मनोज्ञ आहे. तरुण गोपी धावल्या, म्हातारा कोतारा धावला. ह्याचा अर्थ काय की सुखामध्ये एकरूपता आणि दुःखामध्ये पण एकरूपता. उत्तम परिवार जर आपल्याला निर्माण करायचा असेल तर फार साधी गोष्ट असते. माझ्या परिवारातील प्रत्येक सदस्याच्या सुखामध्ये आणि दुःखामध्ये मी एकरूप होऊ शकतो का? हा साधा विचार प्रत्येकाने मनात केला पाहिजे. भगवान श्री कृष्णांनी पांडवांच्या बद्दल दुर्योधनाला एकदा सुनावलं होतं की दुर्योधना, माझ्या जीवनातील एक धारणा अगदी स्पष्ट आहे. जो पांडवांचा द्वेष्टा तो माझा द्वेष्टा आणि जो पांडवांचा मित्र तो माझा मित्र. अशा प्रकारची धारणा आपल्या प्रत्येकाची आपापल्या परिवाराबद्दल आहे का? आणि परिवार म्हणत असताना माझ्या मनातला अर्थ भारतीय धारणेतला परिवार बरं का, कॉन्व्हेंटमधला नाही. इंग्रजी माध्यमातला जो परिवार असतो त्याची व्याख्याच वेगळी असते. I myself, my real brother and my parents. मी, माझा सख्खा भाऊ किंवा बहीण आणि माझे आई-बाबा. भारतीय संकल्पनेत याला परिवार म्हटलेलं नाही. भारतीयांची परिवार भावना फार विशाल आहे. मी, माझी पत्नी आणि माझी दोन मुलं एवढ्यांना परिवार म्हणणं म्हणजे माझ्या ऐंद्रिय भोगांकरता ज्यांची मला आवश्यकता आहे त्यांना माझं म्हणणं, यात काही विशेष नाही. अगदी खरं सांगू का, थोड्या हलक्या भाषेत सांगू का, की एखाद्याला आपल्या पिल्लांना सांभाळावं हे पशुलाही कळते, पण आमची परिवार भावना अशा प्रकारची नाही. माझे वृद्ध माता पिता, त्यांनी जायचं कुठे? माझी एखादी विधवा आत्या, तिनं जायचं कुठे? माझा एखादा अपंग भाऊ, त्याची काय व्यवस्था?
भारतीयांची धारणा तर अशा प्रकारची आहे की आमच्या आसपास राहणारे जितके जीवजंतू आहेत ते आमच्या परिवारातले आहेत. म्हणून आम्ही गाईला गोमाता म्हणतो. एखाद्या शेतकऱ्याला विचारा, तो जमिनीला काळी आई म्हणतो, भूमाता म्हणतो. आणि म्हणून जुन्या पिढीतल्या शेतकऱ्यांवर जेव्हा जमीन विकायची वेळ येई तेव्हा तो रडत असे, त्याला ती विकावीशी वाटत नसे. मला माझं लहानपण आठवतं, माझे आजोबा आठवतात. आमच्या घरातला एक पोपट मेला, पोपटाचा मृत्यू, पण माझे आजोबा त्या दिवशी जेवलेच नाहीत. पोपटावरती जीव. आपण कुणावर तरी जीव टाकायला शिकलो का? महत्त्वाचा मुद्दा आहे हा. मंडळी, काही काही पुस्तकं आपल्याला ना असं जागृत करतात, आपले डोळे उघडतात. आपल्यावर हे संस्कार असतातच, आपल्या घरांमधून हे संस्कार आहेत की आपण सगळ्यांना मिळूनच राहतो किंवा सगळ्यांना घेऊनच पुढे जातो. पण कधी कधी काळाच्या ओघात काही काही वेगळ्या विचारांमुळे जर आपण थोडेसे हलत असू, आपली मूल्य थोडीशी हलत असली, तर लगेच ही पुस्तकं आपल्याला जागेवर आणून ठेवतात. आणि भारतीय संस्कृतीबद्दल अभिमान वाटावा अशी ही गोष्ट आहे की परिवार ही केवढी मोठी संकल्पना आहे आणि ती त्यांनी मांडल्यामुळे आज आपल्यापर्यंत अगदी विस्तृतपणे पोहोचलेली आहे. तेव्हा चला, आपल्याला ह्या छान छान विचारांबरोबर जेव्हा दिवसाची सुरुवात होते ना, तेव्हा तो दिवससुद्धा आपला सकारात्मक जातो. सगळ्यांचा दिवस शुभ जावो. नमस्कार.